नमस्कार, Cooking With Meera आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याची पिवळी चटणी. पिवळी बटाट्याची चटणी बनवण्यासाठी मी काही साहित्य घेतलं ते दाखवते. हे बघा, कोथिंबीर घेतली, दहा बारा हिरव्या मिरच्या घेतल्या, जिरे घेतले, लसूण, आल्याचा तुकडा, दोन मोठे कांदे आणि चार बटाटे. चला आता आपण आहे ना हे बटाटे कुकरमध्ये शिजवून घेऊ. कुकरमध्ये पाणी टाकून आहे ना मी बटाटे आहे ना चांगले शिजवून घेते. बटाटे ना आता आपल्याला शिजवून घ्यायचे. चला आता तोपर्यंत आपले बटाटे शिजतात तोपर्यंत आहे ना आपण कांदा आणि मिरची हे मसाला करून घेऊ. सगळी साल काढून घेते. चला आता आपण आहे ना आल्याचे बारीक बारीक तुकडे करून घेऊ आणि मिरची, अद्रक, लसूण सगळं हे मिक्सरला, हे बघा अद्रक, हिरवी मिरची, मिरचीचे ना तुकडे करून टाकते मी मिक्सरच्या भांड्यात, म्हणजे पटकन बारीक होतं. चला आता लसूण आणि जिरे पण टाकून घेऊ. मसाला आहे ना मिक्सरला बारीक करून घेते. आता आपला मसाला बारीक करून आता आहे ना मी तोपर्यंत कांदे कापून घेते. मी ना कांदा हा मस्त असा बारीक कापून घेते. मला आपला कांदा कापून आता कोथिंबीर पण आहे ना धुवून घेतली मी. आता कोथिंबीर पण आहे ना बारीक कापून घेते. चला आता मी कुकर खोलून बघते आपले बटाटे शिजले का. हां, हे बघा आपले बटाटे आता छान शिजले. आता कुकर गार होत. चला आता आपले बटाटे पण थंड झाले. आता आपण बटाटे सोलून घेऊ. बटाटे सिलून घेतले. आता मी ते बटाटे ना बारीक कापून घेते. आपल्याला जास्त हे पण मोठे पण नाही जास्त छोटे पण नाही हे करायचे, कारण आपण परतवताना ना ते शिजलेला बटाटा असतो त्याच्यामुळे आपण आहे ना बरोबर बारीक करू शकतो, पण थोडंसं बारीक करून घेते म्हणजे थंड होतील ते. कढई ठेवते. चला आता कढईमध्ये तेल टाकून घेते. तेल तापलं, आपण आता तेलात आहे ना मोहरी टाकून घेऊ. बघा मोहरी ते आपली तडतडती. आता आपण त्यात आहे ना कापलेला कांदा टाकू.
हा आपल्याला असा मस्त लाल परतून घ्यायचा, कारण कांदा परतला ना आपला आहे ना, कांदा लाल मस्त परतला गेला ना मग आपली चटणी खूप छान होते. आपण ही चटणी ना कशा पण सोबत हे करू शकतो, सँडविच बनवू शकतो किंवा मग बटाटवडे पण बनवू शकतो. पिवळ्या चटणीचा आपण पाहिजे ते उपयोग करू शकतो. पिवळी चटणीचे ना आपण बटाटवडे पण करू शकतो किंवा आपण तशी चपाती सोबत नुसती पिवळी चटणी पण खाऊ शकतो. पण आहे ना आपल्याला पिवळी बटाट्याची चटणी खायला पण खूप छान लागते. आता माझा कांदा मस्त लाल परतून आता वाटलेली हिरवी मिरची टाकते. आपल्याला चांगली अशी परतून घ्यायची, म्हणजे मिरचीचा आहे ना कच्चेपणा निघून गेला पाहिजे. अर्धा चमचा आहे ना मी हळद टाकते, चमचा मीठ टाकते. मीठ आणि हळद आहे ना ही आपल्याला चांगली परतून घ्यायची. बघा आता मी हे ना उकडलेला बटाटा त्यात टाकते. तर याला आहे ना असं मस्त एक जीव होस्तोवर आहे ना आपल्याला परतून घ्यायचं. मी ना कोथिंबीर टाकून घेते. टाकल्यानंतर आहे ना आपल्याला परत बटाट्याची चटणी अशी मस्त परतून घ्यायची. बघा झाली आपली तयार बटाट्याची चटणी, किती छान दिसते आणि किती झटपट होती. झाली आता आपली बटाट्याची चटणी. आता आपण गॅस बंद करू. बटाट्याची चटणी ना आपण एका प्लेटमध्ये ना काढून घेऊ. बघा किती छान बटाट्याची चटणी झाली आपली. वास तर इतका छान येतोय ना, असं मस्त. आपण आलं लसूण भरपूर घातल्यामुळं आणि हिरव्या मिरचीची टेस्टच खूप छान होती. अशी बटाट्याची चटणी ना तुम्ही एकदा नक्की करून बघा. चला, तुम्हाला माझ्या बटाट्याच्या चटणीचा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि माझ्यासारखी बटाट्याची चटणी करून बघा.